तुझा गोपवेश हृदय सौरसू मज सुखाचे सुख निजो मदीरय्या माऊली निज प्रेम देईरय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ठेविले जतन करोणिया निजधन जया पासाव उत्पत्ती ते हे बीज धरिले हाती. निवडिले वरळा भूस सार आईन जिन्नस तुका म्हणे नारायणे भाग संचिताचा गुण. मनुष्याला आपल्या मूळ स्वरूपाची जाग यावी, मूळ स्वरूप त्यानं जाणून घ्यावं आणि त्या अनुषंगानं आपल्या हृदयस्थ असलेला परमात्म्याचा साक्षात्कार करून घ्यावा. हीच मनुष्य जीवनाची अंतिम प्राप्ती आहे महाराज, अंतिम ध्येय आहे. भगवतधामाची, भगवंताची प्राप्ती करून घ्यावी. याची अनुभूती येणं म्हणजे सर्व संघातून मुक्त होणं आहे. एकदा का त्या परमात्म्याच्या नामाची, त्याच्या रूपाची, त्याच्या गुणाची ओढ जीवाच्या ठिकाणी निर्माण झाली की इतर कशातही जीव रमत नाही महाराज. इतर ठिकाणी मन नंतर रमतच नाही. पहिली गोष्ट, अध्यात्मात लवकर रमत नाही. वाईट विषयाकडं मन लवकर धावत जातं. विषयाकडे मनाची धाव वेग फार मोठा असतो महाराज. अध्यात्माच्या ठिकाणी तितक्या वेगानं मन रममान होत नाही, परंतु एकदा रममान झालं की परतही माघारी घेत नाही. हेही तेवढंच सत्य आहे. आणि ही अनुभूती मन त्या ठिकाणी स्थिर झाल्यावरच येत असते महाराज. मुक्त होणं म्हणजे काय हो? ज्या काही क्रिया चाललेल्या आहेत, जे काही कर्म आम्ही करतोय, ते संपूर्ण कर्म त्याचा कर्ता करविता तो आहे. त्या कर्मामागं, प्रत्येक कृतीमागं त्याचा काहीतरी उद्देश आहे, म्हणूनच तो हे घडवतो. हा विचार अशा योग्याच्या ठिकाणी बिंबतो महाराज.
पुराणातले दोन उदाहरण आपल्याजवळ आहेत. तुकोबारायांनी शेताची राखण केली आणि गुरु नानकांनी शेताची राखण केली महाराज. पण कंसावर बसलेले, धान्यावर बसलेल्या पक्ष्यांना कधी हुसकून लावलं नाही. गेले राखण करण्याकरता, परंतु त्यांना हुसकून लावलं नाही. का? त्यांनी त्यांचा चरितार्थ कसा चालावा? सर्वाभूती पाहे एक वासुदेव, ही प्रचिती जीवाच्या ठिकाणी आलेली असते. म्हणून नानक तर म्हणतात की राम की चिडिया राम का खेत, खालो चिडिया भरभर पेट. अरे सगळं भगवंताचंच आहे आणि तुम्ही भगवंताचे आहेत. मग ज्याचं आहे त्यानंच ते उपभोगलं तर त्यात चुकीचं काय आहे? ही अनुभूती, ही विचारसरणी जीवाच्या ठिकाणी बिंबते महाराज. आणि हा बोध अंतरी बिंबला की त्या दृष्टीने त्या जीवाची वाटचाल सुरू होत असते. आणि त्या वाटेने गेलं की भगवंत त्या मनुष्याच्या परमार्थाबरोबर त्याचा प्रपंचही सिद्धीला नेत असतो. मग प्रपंचाबरोबर आमचा परमार्थही सिद्धीला जावं, प्रपंचही नेटनेटका व्हावं आणि परमार्थाचंही अंतिम ध्येय प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर योगाभ्यास करणं गरजेचं आहे महाराज. अर्जुनाला भगवंत त्या दृष्टीनंच योगी हो म्हणतायत आणि योगी म्हणण्याकरता वेगवेगळे सोप्यात सोपे मार्ग भगवंत सांगतायत की नाही अष्टांग योग साधता येत सोडून दे, नाही बैठक मारून बसता येत तेही सोडून दे, तुझं तू तर नियमात वाग, तुझं तू नियमात वागणं, युक्त आहार विहारस हे सुद्धा योगी भवते दुःखा. योगीच बनून जाशील अर्जुना आणि दुःखाची निवृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा मनुष्य सोपान वृत्तीमध्ये येतो, भगवंताचं म्हणणं हे पटतं, त्यावेळेस सर्व त्याच्या ठिकाणी सुपूर्द करून जीव मुक्त दशेमध्ये वावरतो. हाच मोक्ष आहे की देवा आता तुझ्यावर सोपवलंय, काय करायचं ते तू कर. आमुच्या हिताचा जाणून उपाव तोची पुढे देव करीत असे. हा विश्वास चित्ताच्या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे महाराज. भगवंतच अशा जीवाचा भारवाही बनून जातो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आधी आघात निवारे.
योग क्षेम त्यांचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया. चुकूच देत नाही रस्ता, हाताला धरून योग्य मार्गानं भगवंत घेऊन जात असतो. पण त्याकरता आम्ही आधी योगी होणं गरजेचं आहे महाराज. आणि योगी होणं किती सोपं आहे, सोप्यातली सोपी पद्धत भगवंत सांगतायत की युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु. आणि असं जेव्हा जीव वागायला लागतो, यदा हि नेंद्र कर्ण कर्मसु अनुसज्जते सर्व संकल्प संन्यासी योगी भवती दुःखा. 18व्या श्लोकावर आपलं चिंतन चाललंय, त्यावर माऊली भाष्य करताना 354 क्रमांकाच्या यदा विनेतम चित्तम आत्मन्येव अवतिष्ठते निस्पृह सर्व कामेभ्यो युक्त इति उच्यते तदा, त्यालाच योगी म्हणलं जातं. तसं योगी म्हणायचं असेल तर त्या नियमावली माऊली सांगतायत. आपलं चिंतन आजचं 354 क्रमांकाची ओवी, जैसे भाग्याची या भडसे उद्यमानाचे निमिषे मग समृद्धी जात आपैसे घर रिगे. अर्थात ज्याप्रमाणे भाग्योदयाचा प्रबळतेने व उद्योगाच्या निमित्ताने सर्व संपत्ती आपोआप घरी चालून येते, फक्त त्याकरता युक्त आहार विहारस्य. इंद्रियांना आम्ही जेव्हा संयमित करतो, त्यांना योग्य वळण लावतो, योग्य रस्त्यानं लावतो, त्यावेळेस सर्व सिद्धी आपोआपच प्राप्त होतात. त्याचा भाग्योदयाचा उदयच होतो आणि उद्योग जे करल त्यात त्याला यश मिळतं, करल त्यात त्याला समाधान मिळतं. आणि अशा समाधान वृत्तीनं सर्व संपत्ती त्याच्या घरी चालून येत असते महाराज. जैसे भाग्याची या भडसे म्हणजे प्रबळतेनं उद्यमानाची निमिषे मग समृद्धी जात आपैसे घर रिगे. त्याकरता त्याला फार कष्ट करण्याची आवश्यकताच भासत नाही. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.